तुका मुनिनाच्या तुका मुनिनाच्या तुझ्या घरी मागू याचना रे, तुझ्या घरी मागू, तुझ्या घरी मागू, तुझ्या घरी मागू याचना रे, तुका मुनिनाच्या रे, तुका मुनिनाच्या रे, तुका मुनिनाच्या तुझ्या
अरे, शोधीत शोधीत या शेतात दिलाय खरा, पण हे आमचे कारभारी कसे दिसणार ना? ओ कारभाऱ्यानो, कारभाऱ्यानो, भडे नेले खालते ढोकालते काय माहिती. सबन शोधीत येते, अजून काय बापयो दिसणार ना. काय होणार बाई करतला? ओ आपण आमचं असं सगळे बोलत काय बोलणार? अगे वहिनी, किंवा किंवा तरी भात कापता भात कापता, अगे बाई तकली वरते तरी कर. आमचं असं सगळे ती बाई भातच कापिता, तकली वरतेच करणार. काय होणार करतला? सबन या शेतात एका शोधलं, होय बाई दिसणार ना. खडे गेलो तोच काय कळणार नाही. सकाळी सकाळी झालं दिले फाट फाट ऐकला उतला वाईट जाणे भात तरी का मी उतला पेज पाणी घेऊन येतोय. पुन्हा मी पाटकटाला म्हणून हे का पुढे धाडून दिलं. हैसर बघते तरी बापियो काय काय दिसणार नाही. खडे पण त्या गजाली केलं काय समजणार नाही. आसाने एका धावणे खडे तो तरी ऐकला. आवशी बापाशी बराचा नाव ठेवला, ह्या असा नाम लचक गंगाराम म्हणा. होय, गंगाराम म्हणा नाव ठेवल्याने इतक्यात नाही लगीन झाला तेव्हा माझं सुद्धा नाव काय ठेवल्या? आपणच ठेवल्या ऐकल्या बरं ठेवल्याने वासंती होणार. होय, वासंती होणार नाव माझा ठेवल्या, पण झाला काय ठाव कसा? लगीन झाला आणि थोडे दिवस वासंती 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 करू लागलो. बरं माझ्या भोवती बोंडे घोळूक लागलो आणि लग्नात 5-6 दिवस जाऊन तुकच काय केलं नाही, गो वाजग्या गो वाजग्या गो वाजग्या गो वाजग्या नावाची वाट लावून टाकल्या. कधी धड नाव घेणार नाही. हा वाजग्या होणारा साथ घालतो माझं कारभारी.
आसाने ऐकल्या कसो असलो तरी कोकवाचो धनी हा माझ्या. आता काय हा घरातला कोणाक सांगा नाही, पण येईल काय सांगायचा लागता. ह्या माझ्या घवाक काय ना वाईट एक सवय लागता, बाकी सगळी कामं बरी करता पण सोरो घेता थंय शिरा मारता. सकाळ होणार नका, दनपार होणार नका, तिनसार होणार नका, इल्या दिवसा नुसतो सोरो घेत रावता. सोरो घेवन इलो काय हेचो पाय काय जमनीक लागणार नाही. सोरो घेवन येलो काय नागोबा हेचो डुलत रावता, कधी जमनीर उभो सारखो रावाचो ना. इतक्यात न्हय तर घरात इलो काय मरासर वगीत माझ्यावर भांडण करतो, माका मरासर मारतो. ह्याच्या संसाराचो कंटाळो येतो, नको संसार असो माका वाटायला लागलो. काय म्हणून याच्यावर संसार करतो मी? आता किती भियात. आम्ही कामाक असो ती राजांकडे अशीच आम्ही फिरावतो दोघाय जाण, काम धंदो काय नाही होतो. तेव्हा मी फिरता फिरता राजांचे सेवक वाटेक गावले. ते सांगायला लागले, खडे तुम्ही फिरतात, कुठला काम धंदो शोधतो, काही एक काळजी करू नका. त्यांच्याने आमका राजांकडे हेले आणि राजाने आमका ह्या काम दिले. ही सगळी शेती दिसता ती राजांची शेती. ही शेती आमका त्यांच्यानी समारोप सांगले. जा काय भात वगैरे गावताला त्या सगळा जमा करून ठेवा म्हणून सांगले. ह्या सगळा काम आम्ही करतो, पण तो बापयो काय काम काय करणार नाही, नुसतो हैसर येता सोरो घेवता आणि काहीतरी मेरे खालते कुठली करता. मी या भियात किती ह्या जर राजाच्या सेवकांनी बघल्यानी आणि राजांका जर सांगल्यानी आमका कामावरसून काढून टाकतले म्हणून मिया भियात. पण ह्या बापयातला काय नाही ऐकल्या. ह्याचा कसा हा, ह्याची दिवसाची मुडी ऐकला, ह्याची दिवसाची पुडी आणि रात्रीची मुडी जाता. आता कशी ती माका सांगा, सांगते तुमका ऐकल्या. ह्याचा सांगा नाही पण सांगायचा लागता. सांगा दिवसाची याची पुडी कशी काय झाला, सगळा ह्याचा भात ह्याचा आम्ही मारला आणि त्याचा गवात रुकायचा, गवाताचा ठोकळा मध्ये मध्ये तो पाऊस लागता. म्हणून ह्या बाबतीत काय सांगतोय, हैता वाजूतला गवात वाईल ह्याचा पुडी करून ठेव. ह्यो काय होणार लागलो, माका एकट्याक काय जमाचा नाही, बरोबर कोणतरी होयो उतला बरोबर असा गुरु असा तो बरोबर, ते उतला गुरु घे आणि ह्याच्या गवताची पुडी करून ठेव.
झाला बाई. मी होता मी हवं तुमका पेज पाणी करतो, तुम्ही याची कुडी करा.
कंटाळा भाजी माका वेगळी वाटता.
ह्या दोघांनी काय करूचा, माझी पाठ फिरली आणि दोघांनी माझ्यावर पेटायला. गुरु काही सवय आहे कधी कधी मध्ये पेटावची. दोघांनी घे घे घेतल्यानी आणि कुडी खैली. ह्यांचीच झाली दोघांची होडी. हे दोघांजण कुडी करून सुरुवात केलेली, पण यांची मटकूळ काय हातात राहावाना. असा करता करता जो आमचो बापयो त्या कुडियेतच रवलो ऐकला आणि गुरुन आपला उचलून उचलून सगळ्या गावात त्या कुडियेत टाकल्या. मी या पेज पाणी घेऊन इलो आणि ह्या कारभाऱ्यांका शोधतो तर कारभारी काही दिसना. मग येता सगळ्या गावात इसकलंय बघलंय तर ह्यो बापयो त्या कुडियेत होतो, तेका बाहेर काढले. अशी ह्याची गजाल. दनपारची याची कुडी जाता आणि रात्री मुडी कशी, राजाने सांगल्यानी सगळ्या भातचा भरून तयार म्हणून गवताची कायला मुडी तयार करून त्या मुडीत सगळ्या गावात भात घालतो, सगळा भात घालून ठेवतो. पुन्हा मी आपला भराभरांचा भात त्या मुडियेत वती होत, मुडियेत वती होत. पुन्हा सर ह्याने त्या मुडियेतच गुटली केल्या. कसा बसा एकदा बाहेर काढले ते काय ऐकल्या आणि ह्याची अशी तिनसांची अशी याची मुडी जाता. होणाऱ्याच्या संसाराचा कंटाळा येतो, नको नको असा वाटायला लागलो तो संसार. हेका सांगायला काय कळणार नाही, सोरो घेऊ नको ऐकणार नाही, अशी खुमसाना घालता. म्हणून तो संसार नको आणि काय नको असं वाटायला.